आं, पंचायतीन आयिल्ले रे तुमी भाई?
सगळे सबमीट कॉपी सबमीट करपाक गेले.
करपाक आयिल्ले तेन्ना तुमचे कोण इन्चार्ज आयिल्लो?
आमची इन्चार्ज आसलो.
आं, ती म्हणटा कितें, ती कितें म्हणटाली, पंचायतीची गरज ना एन ओ सी कसलीच?
ना, तशें तो तो सांगता आमची आमची डिसिजन काय सांगू.
ताका सांग मरे तूं.
आमी आमचे कडेन आसा ते आमचे कडेन आसा ते सबमीट केले
आमकां ना, तूं ताका पळोवन रिपोर्टा पळोवन सांग.
आं, तुमचे कडेन ती इन्वेस्टमेंट बोर्डाचे एन ओ सी आहा, पंचायतीची लागना म्हणून तुमीच सांगतात काय पंचायतीन बी सांगली काय गोवोरमेंटान तुमकां कळयलें?
आसा. ना ना, आमी सांगूना पंचायतीला, आमचे कडेन आसा हे आमी सबमीट केले.
तूं सांगलें आतां लागना म्हणून पंचायती.
आमी कशें सांगतलो, आमी कितें आमकां सांगपाक कशें जातलें?
कोण काम करता हे?
हे कंपनी डायरेक्ट काम करता.
आं, कंपनी करता. खंयची कंपनी ती?
कंपनीचं नांव सांग.
हिल कटींग जाता मरे, कितले कितले हिल कटींग आहा ते परमिशन टी सी पी बी लागना तुमकां? तेका लागना इन्वेस्टमेंट बोर्डाक?
सांग हिल कटिंग जाता म्हणटा पळय, हिल कटिंग तुमकां कितें लागता तो सांग ताका न्हू तूं.
सगळे डिटेल म्हाका केले. आमी काम करता, काम कर म्हणलें काम करता, सगळे डिटेल आमकां खबर आसा.
फाल्यां सकाळीं तूं धारगळ अख्खी उडयतलो खणान, आमच्या घरा उडयतलो. आमी कोणा तुका धरपाचो दोश सारकें धर न्हू.
हे हे न्हू तुमी काम स्टॉप
कंपनी म्हणटली
फाल्यां ह्यो
कर म्हणल्यार आमी परमिशन आसा ऑलरेडी. हांगा पंचायत ऑफिसीन दिले, पंचायतीन दिले, आमी पंचायतीन सबमीट केले,
पंचायतीन परमिशन दिलें
सबमीट केले पूण परमिशन ना मरे.
तुमकां, पंचायतीन परमिशन दिलें.
परमिशन आसा.
आसा?
खंय काय आसा दाखय, खंय काय आहा.
हे सेक्रेटरी बी आसलो,
हे हे दाखय
आं घे ह्या बघ. ह्यो जो म्हणटा तूं, कोण कोण आसले मेंबर आसले दाखय म्हाका तूं.
पंचायतीन सबमीट केले.
आमी मेंबर णव, टोटल मेंबर णव, णव मेंबर.
कितके मेंबर आसले
आमी फायल हे हे डॉक्युमेंट व्हरून दिले पंचायतीन,
तूं म्हणटा तूं आतां म्हटलें न्हू स मेंबर आसले, कोण मेंबर आसले मध्ये?
पंचायतीन दिले पंचायतीक.
पंचायतीन दिले रे व्हरान?
म्हाका खबर ना पंचायतीन.
पंचायतीन मागीर तुमकां एन ओ सी बी दिवंक ना काय ती लागना पंचायतीची?
हे एका पंचायतीची एन ओ सी लागना, हे कितें डायरेक्ट
लागना. डायरेक्ट इन्वेस्टमेंट बोर्डान दिले तुमकां परमिशन.
हे जे आयज हिल कटिंग चल्ला पळय, हे कितें कांयच कळना. हे इतली झाडां उडयल्या, इतलो हो दोंगर कापता, हे कापता, सगळे कापता पळय, हे कांयच कळना कितले हे कटिंग, कोणाची तेंच्यांनी परमिशनां घेतली आनी कितें चल्लां हें पळय कांय कळना. एक बारीक मनीस जर कोण थंय घरा भोंवती जर जे सी बी घालून जर क्लीन करता जाल्यार हे पुलीस हो टी सी पी आनी हे थंय धाडटा, हो पुलीस डिपार्टमेंट आहा पळय ते जिपी दवरता. म्हाका उदाहरण आहा, म्हाजे कडेन खबर आहा हें. आनी हे असले करता आनी हे येदे व्हडले चलता पळय, हे सारकें न्हू. हे तुमी सत्यानाश करूंक सोदता.
हे जे तुमी सत्यानाश करूंक सोदता पळय धारगळाचो तो बरोबर न्हय. हे हे हिल कटींग हे सगळे हे करता पळय ते सारकें न्हय. कोणाची परमिशन आसतना आनी कांय सगळे लिपतात. आयज कोणाक फोन केलो सगळे लिपतात. आयज सगळ्यांक हे भोगपाक येतले, फॉरेस्ट डिपार्टमेंटाक येतले, पुलीस स्टेशनाक येतले, पुलीस डिपार्टमेंटाक येतले, आमच्या टी सी पी घेतले, सगळ्यांक येतले. हे तुमी सुटचे ना. तुमी जे कितें करतात पळय हे सारकें करा. हो धारगळचो सत्यानाश आमी हे पळोवंक शकना. हे हिल कटींग तुमी करतात पळय आनी हे दोंगर सत्यानाश करपाक सोदतात पळय, हे आमी सोसून घेवचे ना. चार दीस रावा, तुमचेर पी आय पडटले पळय, तुमकां सगळ्यांक पार्टी करतले आनी तेन्ना मागीर तुमकां आन्सर दिवचें पडटलें हायकोर्टान, सुप्रीम कोर्टान. आनी ते भोगपाक तुमी तयार रावा. हे तुमी चलयलात पळय, फटींगपणां करता पळय, हे चलचें ना, हे सारकें न्हू.
फाटल्या दिसांनी स्पोर्ट्स सिटीच्या फाटल्यान त्या एरियेनूय मोठ्या प्रमाणान दोंगर कापलो, ते तुमी बंद घातलेले, मागीर काय जालां फुडें?
बंद घातले, आतां बंद आहा तें, आतां बंद आहा तें, आतां हांगा चालू चालू जालें, ते बंद जालें आनी हांगा चालू जालें.
हय, आं सर,
हे कितें करता तुमी?
ओके
कित्याक हे दोंगर कापतात तुमी? कापा दोंगर कापा, कितें करतात, कन्स्ट्रक्शन करता करा, पूण परमिशन घेवन करा. हे असले इलिगल करूं नाका. आनी तुमी गव्हर्मेंट ऑथॉरिटी तुमी हेतून सामील जाले. आयज कोण फोन घेयना, कोण येवपाक तयार ना. पुलीस स्टेशनाक फोन केलो आमी, टी सी पीक केलो, हे केलो, कोण घेयना फोन.
ओके
हे म्हणजे तुमी सामील आहा भितर, हे तुमी सुटचे ना, तुमी सांबाळून रावा, हांव सांगता तुमकां.
येस.
हे काय जावं तुमी बघू शकतात. मी एकच विनंती करता, मी चोवीस तासा भितर P I L public interest litigation मी ह्या चोवीस तासा भितर घालतले म्हणजे घालतलोच.
शय
हे पळय सर, सांगपाचो मुद्दो म्हणजे कितें जालें पळय, हांगासर तुमी पळोवंक शकतात कितले हिल कटींग जाल्या ते जवळ जवळ म्हाका दिसता सत्तर ते अंयशीं मिटर लांबेक आनी रुंदेक जवळ जवळ एक पंदरा मिटर बरे डीप म्हणटात ते हिल कटींग जाल्ले आसा.
हम्म.
आनी आतांच ते आमच्या ऑपरेटरान सांगल्या प्रमाणे तो खंय म्हणटा खंय कोण पात्रांवान कोणाक तरी काम दिल्लें आनी ताका हांवें विचारलें, बाबा रे हे जे काम जें आसा ते जे काम तुका म्हटल्यार धारगळच्या सरपंचान तुका म्हटल्यार परमिशन म्हटल्यार दिलें, तो म्हणटा ना आमकां परमिशन ना, आमकां ते कॉन्ट्रॅक्टर कडेन सांगलें म्हणटा.
हम्म. हम्म. हम्म.
सो हांव एकूच सांगूंक सोदता, तुमी हांगासर पळय हांगासर तुमी पळोवंक शकता कितले हिल कटींग जालें.
ओके. हम्म. हम्म.
आनी हे हिल कटींग सांगपाचें म्हणजे हालींच आमी एक आठ दिवसां पयलीं एक व्हिडियो काडलेलो, तो पळय आयुष हॉस्पिटल दिसता पळय तेच्या ओपोजीट थंयसर ते काम जे करताले ते आमी स्टॉप केले.
फाटल्यान.
आनी ते जे काम जे आसा तो स्वता धारगळचो सरपंच अर्जुन प्रकाश कांदोळकर करतालो. सांगपाक इतकें दिसता, वायट दिसता सांगपाक, हे आमचो धारगळ गांव.
हम्म.
धारगळ गांवान आमी धारगळ सरपंच अर्जुन प्रकाश आहा पळय हेका आमी निवड करून दिलो. असो निवड करून दिलो कित्याक ताका बरें काम करतलो, बरी आमची धारगळचें रक्षण करतलो म्हणून ताका आमी निवडून दिल्लो.
पूण सांगपाक इतकें वायट दिसता. ही बघ, हे कितली म्हाका दिसता हांगासर सत्यानाश केलेलो आसा. हे बघ, हे बघ काय ता धारगळचो सत्यानाश केलेलो आसा. वायट दिसता. मी एक पंच मेंबर, मी सरपंच जाल्लो, म्हाका जवळ जवळ सरपंच म्हणून आमी देड वर्स काम केलां, पूण असला केवात करूंक ना, असला केवात करूंक ना. आनी म्हाज्या नशिबान म्हाज्या म्हाजो बापूय सरपंच जावन गेलो, पूण असला केवात करूंक ना. वायट दिसता. हे बघ काय ता धारगळचो सरपंच अर्जुन प्रकाश कानोळकर ह्याच्या परवानगी शिवाय काय ह्या काय जावं शकना, जावं शकता काय?
अजिबात ना,
अजिबात ना. धारगळची पंचायतीची एन ओ सी परमिशन म्हणटात पळय, ही म्हत्व आसता. ह्या काय ह्या ह्या बाबा बाबा ह्या काय ह्या ह्या काय केलें सगळं म्हाका दिसता जवळ जवळ हाली. अरे रे बाबा माझे, ह्या काय ह्या, शी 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 शी. हरिओम हरिओम.
हे आतां म्हाका सांगा, शेनवार आयतार कित्याक करता ते सुटीचे दीस पळोवन? ऑफिसर पावोंक जायना म्हणून काय कशें कितें?
आतां बघ ऑफिसर म्हणटा सर तुका सांगता, मामलेदाराक फोन केल्लो.
तुमी केले ना?
मामलेदार म्हणालो सर म्हटलं हांव अनिकेत साळगांव उलयता. सर तुका आपूण वळखता म्हणागलो. वळखता जाल्यार बऱ्या, वळखता जाल्यार धा मिनटान गाडी पावपाक जाय.
पावोंक जाय.
तो म्हाका म्हणटा ना तूं फ्लायिंग स्क्वॉडाक सांग. बरें सर म्हटलें हांव, म्हटलें फ्लायिंग स्क्वॉडाक फोन मारता. फ्लायिंग स्क्वॉडाक फोन केलो, ते म्हणटा आपूण अंजुना आसा, आमी पावतले. आतां अर्दा वर जाला, खंय पावले? खंय कोणच ना. ह्या जर बघूंक जालें ना, जर ते अर्दा वर आनीक जर ये, हो सगळो दोंगर सोंपतलो, सगळो सोंपतलो. अर्दा वर जर येत हती बघ, आतां बघ काय तो थंयसर पावतले, सगळो दोंगर सोंपतलो. मी एकच मागणी करता आमच्या धारगळकारां कडेन, आतां तरी जागे जायात, जागे जायात. बघा ह्या काय जाला आतां बघा.